Sunita Williams या स्पेस कॅप्सूलच्या मदतीनं त्या परत पृथ्वीवर परतल्या आहेत आणि त्यानंतर त्यांच्या शरीराची, त्यांच्या ओव्हरऑल त्यांच्या जे स्किनमध्ये शरीरामध्ये झालेले जे बदल आहेत ते तुम्ही आम्ही जे प्राथमिक जे फोटो समोर आले त्याच्यामधनं बघितलं. पण Sunita Williams यांच्या शरीरावर किंवा चेहऱ्यावर एकंदरीत परिणाम व्हायचं कारण काय नेमके तेच जाणून घेण्याचा प्रयत्न आपण आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून करणार. तर नमस्कार, मी Aniket Autade आणि स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. Sunita Williams या 9 महिन्यापासून स्पेस स्टेशनवर म्हणजे अंतराळात होत्या आणि जसं की तुम्हाला माहिती आहे की अंतराळात ग्रॅव्हिटेशनल फोर्स झिरो असतो आणि त्याच्यामुळं त्यांच्या शरीरात बरेच चेंजेस होतात. त्यांना तिथं जे खाण्यासाठी देखील पदार्थ, मोजकेच पदार्थ असतात, तर लिमिटेड रिसोर्सेस असतात, पाणी देखील लिमिटेड प्रमाणात असतं. त्याचप्रमाणे जी आपली विष्ठा असते किंवा जी लघवी आहे ती देखील परत एकदा रिसायकल केली जाते आणि त्या पाण्याचा परत यूज केला जातो. आणि त्याचबरोबर ग्रॅव्हिटेशनल फोर्स झिरो असल्यामुळं हाडं, शरीराचे स्नायू हे देखील ठिसूळ बनतात आणि शरीर थोडक्यात जी एजिंग प्रोसेस जी आहे ती फास्ट फास्ट व्हायला लागते. म्हणजे जर पृथ्वीवर राहून एखाद्या माणसाच्या शरीरात 10 वर्षानंतर जे बदल होतात ते अंतराळात राहून एका वर्षात किंवा काही महिन्यांमध्ये त्याच्या शरीरात ते बदल बघायला मिळतात. आणि दुसरं महत्त्वाचं कारण की शरीराची जी हालचाल आहे ती काहीशा प्रमाणातच होते, म्हणून जे स्पेस स्टेशनवर राहणारी जी मंडळी आहेत किंवा अंतराळात जाणारी जी मंडळी आहेत त्यांना दिवसातनं 2 घंट्यापेक्षा जास्त काळ त्यांना व्यायाम करण्यासाठी द्यायला लागतो. आणि जर तुम्ही सुनीता विल्यम्सचे फोटो बघितले तर त्यांच्या चेहऱ्यावरनं, त्यांच्या फोटोंवरनं देखील हे जाणवतं की Sunita Williams यांच्या वयामध्ये, त्यांच्या ओव्हरऑल शरीरयष्टीमध्ये प्रचंड फरक जाणवतो. आणि याच्या मागचं कारण ते म्हणजे अंतराळात नसलेलं ग्रॅव्हिटेशनल फोर्स आणि त्याचबरोबर तिथं असणारे लिमिटेड रिसोर्सेस याच्या मागचं प्राथमिक कारण आहे. बट त्यांना पृथ्वीवर परतल्यानंतर देखील ग्रॅव्हिटेशनल फोर्स अंतराळात नसतो, पण पृथ्वीवर आल्यानंतर ग्रॅव्हिटेशनल फोर्सला सामोरं जावं लागतं. त्यामुळे या सगळ्या गोष्टींना अडॉप्ट करण्याला त्यांना वेळ जातील. जरी त्या अंतराळातून पृथ्वीवर परतल्या तरी त्या पूर्णपणे त्यांना हे वातावरण पुन्हा एकदा मॅच होण्यासाठी त्यांना बराच वेळ जाईल. त्याच्यामुळे त्यांना कंटिन्युअस ऑब्झर्वेशनमध्ये ठेवलं जाईल. त्यांना ग्रॅव्हिटेशनल फोर्स, जे जेवण आहे, जे नॉर्मल रुटीनवाले जेवण आहे, शारीरिक ॲक्टिव्हिटी, या सगळ्यांना हळूहळू त्यांना सामोरं जाऊन ते पुन्हा आत्मसात करावं लागेल. धन्यवाद.